नमस्कार, मी रुचिका, RUCHIKA'S RECIPESमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी पाणीपुरीसाठीचे जे दोन पाणी असतात, चटपटीत तिखट पाणी आणि आंबट गोड पाणी कसं बनवायचं हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. अगदी घरगुती साहित्यात आणि परफेक्ट प्रमाण घेऊन हे पाणीपुरीसाठीचे जे दोन पाणी असतात ते अगदी परफेक्ट कसे बनवायचे ते आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर नेहमीप्रमाणे रेसिपी अगदी सोपी आहे, वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण या ठिकाणी चटपटीत तिखट पाणी बनवणार आहोत. त्यासाठी एका मिक्सर जारमध्ये आपण एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरच्या थोड्याशा काड्यासुद्धा घ्यायच्या, कारण त्यामुळे या कोथिंबीरचा फ्लेवर या पाण्यामध्ये छान येतो. त्यानंतर त्याच वाटीच्या मापाने आपण यामध्ये अर्धा वाटी पुदिना घेतलेला आहे. पुदिना हा या पाणीपुरीच्या तिखट पाण्यामध्ये सर्वात महत्त्वाचा आहे, कारण या पुदिन्यामुळे तर या चटणीला अजून छान असा चटपटीतपणा येतो. त्यानंतर आता आपण यामध्ये एक इंच अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये सहा ते सात हिरव्या मिरच्या ॲड करायच्या आहे. या ठिकाणी तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मी या ठिकाणी सहा ते सात हिरव्या मिरच्या यामध्ये ॲड केलेल्या आहेत. आता आपल्याला यामध्ये ज्या वाटीच्या मापाने आपण कोथिंबीर पुदिना मोजून घेतलेला होता अगदी सेम त्याच वाटीच्या मापाने आपल्याला यामध्ये अर्धा वाटी पाणी ॲड करायचं आहे. तर यामध्ये पाणी ॲड करत असताना जास्त पाणी अजिबात ॲड करायचं नाही, कारण त्यामुळे यामध्ये जे आपण कोथिंबीर पुदिना घेतलेला आहे तो व्यवस्थित बारीक होत नाही. आता आपण याची मिक्सरला अगदी बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला याची एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता बनवून घेतलेली सर्व पेस्ट आपल्याला एखाद्या मोठ्या बाउलमध्ये घ्यायची आहे. तर बाउल घेताना एक ते दीड लिटर पाणी बसेल एवढा मोठा आपल्याला बाउल घ्यायचा आहे. तर आता आपण बनवून घेतलेली सर्व पेस्ट या बाउलमध्ये ॲड केलेली आहे. त्यानंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही पेस्ट बनवून घेतलेली होती त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून आपण ते पाणी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी जवळपास एक ते दीड लिटर पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. तर मी या ठिकाणी जवळपास एक लिटर पाणी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. तर बघू शकता या ठिकाणी या तिखट पाण्याला अगदी छान असा रंग आलेला आहे. आता आपण जशी बाहेर पाणीपुरी खातो तर त्या पाणीपुरीमध्ये जे तिखट पाणी वापरलेलं असतं ते छान असं चटपटीत असतं. तर आपलं सुद्धा हे तिखट पाणी अगदी छान असं चटपटीत होण्यासाठी आपल्याला यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहे. तर सर्वात आधी आपण यामध्ये एक छोटा चमचा काळं मीठ ॲड करून घेतलेलं आहे. काळ्या मिठामुळे पाणीपुरीचं पाणी खूप छान असं चटपटीत बनतं. त्यानंतर आपलं जे रेग्युलर आपण भाज्यांसाठी मीठ वापरतो ना ते आपल्याला यामध्ये एक छोटा चमचा ॲड करून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये अर्धा छोटा चमचा भाजून बारीक केलेली जिरेपूड ॲड केलेली आहे. भाजून बारीक केलेली जिरेपूड यामध्ये वापरल्याने हे पाणी अजून छान असं चटपटीत बनतं.
त्यानंतर आपल्याला यामध्ये पाव छोटा चमचा काळी मिरी पूड ॲड करायची आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये छोटा पाव चमचा लाल तिखट ॲड करून घेतलेला आहे. या ठिकाणी लाल तिखट ॲड करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की सुरुवातीला आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं त्यामध्ये सुद्धा आपण हिरव्या मिरच्या वापरलेल्या होत्या, त्यामुळे या ठिकाणी तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण यामध्ये दोन चिमूट हिंग ॲड केलेला आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये दीड चमचा पाणीपुरी मसाला ॲड करायचा आहे. जर तुमच्याकडे पाणीपुरी मसाला नसेल तर तुम्ही या ठिकाणी जलजीरा पावडर सुद्धा वापरू शकता. तर यामध्ये आपण दीड चमचा पाणीपुरी मसाला ॲड करून घेतलेला आहे. आता आपले या ठिकाणी सर्व मसाले ॲड करून झालेले आहेत. आता सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस ॲड करायचा आहे. लिंबाचा रस वापरल्याने काय होतं की यामध्ये आपण जे काही मसाले वापरलेले आहेत त्या सर्व मसाल्यांचा फ्लेवर व्यवस्थित बॅलन्स होतो आणि त्यामुळे आपलं हे पाणी सुद्धा छान असं चटपटीत बनतं. तर आता आपण हे सर्व मसाले या पाण्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या या तिखट पाण्याला अगदी छान असा रंग आलेला आहे आणि त्याचबरोबर हे पाणी सुद्धा चवीला अगदी छान असं चटपटीत बनलेलं आहे. आता आपल्याला हे बनलेलं पाणी व्यवस्थित असं गाळणीने गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यावरती एक चाळण ठेवून घेतलेली आहे. आता आपण बनवून घेतलेलं पाणी या चाळणीने व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे. तुम्ही हे पाणी असंच सुद्धा पाणीपुरीसाठी वापरू शकता, पण अशा प्रकारे गाळून घेतलं की आपलं पाणी छान असं व्यवस्थित तयार होतं आणि यावरती जो एक्स्ट्राचा चोथा आहे तो पूर्णपणे निघून जातो. तर या ठिकाणी बघू शकता भरपूर असा चोथा यामध्ये शिल्लक होता. तर बघा गाळून घेतल्यानंतर पाणी आपलं अगदी व्यवस्थित बनलेलं आहे आणि याला रंग छान आलेला आहे. आता आपण यावरून चार ते पाच चमचे खारी बुंदी ॲड करून घेणार आहोत. खारी बुंदी ॲड करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण यामुळे काय होतं की आपलं हे पाणी दिसायलाही छान दिसतं आणि चवीलाही छान लागतं. आपण अगदी बाहेर जशी पाणीपुरी खातो ना त्यामध्ये जे पाणी वापरलेलं असतं अगदी त्यासारखंच आपण या ठिकाणी हे चटपटीत तिखट पाणी बनवत आहोत. त्यामुळे मी यावरून चार ते पाच चमचे खारी बुंदी ॲड करून घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी ही खारी बुंदी ॲड करणं पूर्णपणे स्किप देखील करू शकता. तर बघा या ठिकाणी आपलं चटपटीत तिखट पाणी बनून तयार आहे. याला रंग सुद्धा अगदी छान असा हिरवागार आलेला आहे आणि हे टेस्टला सुद्धा अगदी छान असं चटपटीत बनलेलं आहे. जशी आपण बाहेर पाणीपुरी खातो त्यामध्ये जसं चटपटीत तिखट पाणी असताना अगदी परफेक्ट तसं हे पाणी बनतं. फक्त यामध्ये तुम्ही जे मसाल्यांचं प्रमाण सांगितलेलं आहे ते सर्व व्यवस्थित घ्यायचं आहे, तर तुमचं या ठिकाणी अगदी छान असं चटपटीत तिखट पाणी हंड्रेड पर्सेंट बनवून तयार होईल. चला तर मग आता या तिखट पाण्यासोबत आपण ही पाणीपुरी एन्जॉय करूया.
चला तर मग आता आपण पाणीपुरीचं आंबट गोड पाणी कसं बनवायचं ते बघूया. तर त्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी चिंचुके काढलेली चिंच दोन वाटी कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. तर याला मी एक तास या कोमट पाण्यामध्ये भिजून घेतलेलं आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपली ही चिंच अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. आता चिंच व्यवस्थित भिजून झाली की त्यानंतर आता आपल्याला या चिंचेला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण भिजून घेतलेली चिंच एका मिक्सर जारमध्ये घेऊया आणि हिला मिक्सरला व्यवस्थित असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण चिंच या मिक्सर जारमध्ये घेतलेली आहे. आपण हिला मिक्सरला बारीक वाटून घेऊया. तर बघू शकता या ठिकाणी आपण ही चिंच मिक्सरला अगदी बारीक अशी याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही जी पेस्ट आहे ती गाळणीने व्यवस्थित अशी गाळून घ्यायची आहे. म्हणजे यामधला जो चोथा आहे तो पूर्णपणे निघून जाईल आणि आपल्याला या चिंचेचा एकदम व्यवस्थित असा पल्प भेटेल. तर त्यासाठी आता आपण या ठिकाणी एक बाउल घेतलेला आहे. आता या बाउलवरती एक चाळण ठेवून घेऊया. आता आपण बनवलेली चिंचेची पेस्ट या चाळणीवरती टाकून घ्यायची आहे आणि आपल्याला या चिंचेच्या पेस्टला व्यवस्थित असं या चाळणीने गाळून घ्यायचं आहे. म्हणजे यामधला जो एक्स्ट्राचा चोथा आहे तो पूर्णपणे निघून जाईल. अशा प्रकारे चमच्याने फिरवत आपल्याला ही चिंचेची पेस्ट व्यवस्थित अशी गाळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपण ही चिंचेची पेस्ट व्यवस्थित गाळून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असा आपल्याला या चिंचेचा पल्प भेटलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी गॅसवरती एक कढाई गरम करायला ठेवायची आहे. कढाई व्यवस्थित गरम झाली की त्यामध्ये जो चिंचेचा पल्प आपण काढून घेतलेला आहे तो यामध्ये ॲड करायचा आहे. तर बरोबर या ठिकाणी हा जो चिंचेचा पल्प आहे तो एक वाटी निघालेला आहे. तर आता ज्या वाटीच्या मापाने आपण हा पल्प मोजून घेतलेला आहे त्याच वाटीच्या मापाने आपल्याला यामध्ये बरोबर दीड वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ ॲड करायचा आहे. तर यामध्ये गूळ वापरत असताना तो चिरूनच यामध्ये वापरायचा आहे. त्यामुळे काय होतं की तो अगदी झटपट असा या पल्पमध्ये मिक्स होतो. तर आता आपण याला मीडियम फ्लेमवरती या पल्पमध्ये व्यवस्थित असं विरघळून घ्यायचं आहे. तर अवघ्या दोन ते तीन मिनिटांमध्येच या ठिकाणी तुम्ही बघू शकता गूळ हा या पल्पमध्ये व्यवस्थित असा विरघळलेला आहे. आता गूळ विरघळून झाला की त्यानंतर आपल्याला या ठिकाणी गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहे. तर सर्वात आधी आपण यामध्ये छोटा पाव चमचा हिंग ॲड करून घेणार आहोत. त्यानंतर छोटा पाव चमचा आपल्याला यामध्ये लाल तिखट ॲड करायचं आहे. या आंबट गोड पाण्यामध्ये आपल्याला लाल तिखट जास्त ॲड करायचं नाही, अगदी थोडंसंच यामध्ये ॲड करायचं आहे. आता लाल तिखट ॲड करून झालं की आपल्याला यामध्ये छोटा पाव चमचा काळी मिरी पूड ॲड करायची आहे. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा काळं मीठ ॲड करून घेणार आहोत. काळ्या मिठामुळे हे पाणी छान असं चटपटीत सुद्धा बनतं. त्यानंतर आपलं जे रेग्युलर मीठ असतं ते आपल्याला यामध्ये अर्धा छोटा चमचा ॲड करून घ्यायचा आहे.
आणि आता सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये अर्धा छोटा चमचा भाजून बारीक केलेली जिरेपूड ॲड करायची आहे. जिरेपूड आपण या दोन्हीही पाण्यांमध्ये ॲड करत असताना जिरे व्यवस्थित भाजूनच त्यांना बारीक करून घ्यायचं आहे, त्यामुळे याचा फ्लेवर खूप छान असा या पाण्यांमध्ये उतरतो. आता आपण हे सर्व मसाले यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता याला आपल्याला तीन ते चार मिनिटं थोडंसं याला घट्टसरपणा येईपर्यंत लो फ्लेमवरती शिजून घ्यायचं आहे. तर चार ते पाच मिनिटांमध्ये या ठिकाणी बघू शकता याला छान असा घट्टसरपणा आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर आपण याला अर्धा तास व्यवस्थित असं थंड करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान अशी घट्टसर ही आपली चिंचेची चटणी बनलेली आहे. याला तुम्ही एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून याला फ्रीजरमध्ये स्टोअर सुद्धा करून ठेवू शकता. ती तीन ते चार महिने चांगली टिकते. आता आपण बनवून घेतलेली चिंचेची चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता हिला छान असा दाटसरपणा आलेला आहे आणि रंग सुद्धा अगदी छान आलेला आहे. आता आपण ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला आता दीड ग्लास पाणी ॲड करून घ्यायचं आहे. पाणीपुरीचं आंबट गोड पाणी जास्त सुद्धा पातळ नसतं, त्यामुळे आपण यामध्ये फक्त दीड ग्लासच पाणी ॲड करून घेणार आहोत. तर आता आपण यामध्ये दीड ग्लास पाणी ॲड करून घेत आहोत. तर पाणी ॲड करून झालं की याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे दोन्हीही पाणी बनवायला अगदी सोपे आहे. फक्त सांगितलेले सर्व मसाले व त्यांचं प्रमाण तुम्ही व्यवस्थित जर घेतलं ना की तुमचं सुद्धा पाणीपुरीसाठीचे दोन्हीही पाणी अगदी परफेक्ट बनून तयार होतील. आता सर्वात शेवटी आपण यावरून चार ते पाच चमचे खारी बुंदी ॲड करून घेणार आहोत. चला तर मग पाणीपुरीचं चटपटीत तिखट पाणी आणि आंबट गोड पाणी दोन्हीही अगदी झटपट असे बनून तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने एकदा हे चटपटीत तिखट पाणी आणि आंबट गोड पाणी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, फॅमिलीसोबत शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसाठी अजूनपर्यंत तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर मग चटपटीत तिखट पाणी आणि आंबट गोड पाण्यासोबत पाणीपुरी एन्जॉय करूया. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.